गुड मॉर्निंग मित्रांनो. चूल पेटवण्याची मेहनत सकाळ सकाळ चालू आहे, कारण की आज खूप आपण खतरनाक चुलीवरचं मटण तुम्हाला खाऊ घालणार आहे, का नाही का साक्षी?
हा, चुलच पेटत नाही.
तर व्हिडिओ चूलच पेटना, तासभर झाला आबततोय.
कशी पेटवायची सांग.
आता कसं पेटवायची आणि काय. हम्म, पेटली पेटली पेटली, हळूहळू पेटल. काय त्यात पाऊस आहे,
गावाकडे नाही तरी पाऊस.
गावाकडे कमी पाऊस आज, जरा पेटल. तर संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण की आम्ही दाखवणार आहोत तुम्हाला चुलीवर
चुलीवरचं मटण
कधी बनवणार आहे.
आज.
होय, अशा रीतीनं फायनली चूल पेटवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. संपूर्ण व्हिडिओ कडेपर्यंत बघत राहावा. थोड्याच वेळामध्ये मटण येत आहे बोकडाचं, आणि तेही आपण बनवणार आहोत. कसं बनवणार काय ते सगळा व्हिडिओ संपूर्ण दाखवला जाईल, पाहायला विसरू नका. खरं का? मस्तपैकी मॅडमचं चाललंय, पाठीमागं म्हशी येत्या, गाये येत्या, आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपली चूल मांडलेली आहे
चिंचेचं झाड आहे.
चिंचच्या झाडाखाली. भारी वाटतं, रानातली मजाच वेगळी असते. त्यांना पाणी कोमट करून घेतलं आणि त्या कोमट पाण्यानं हे मटण मस्तपैकी धुवून घ्यायला चालू आहे. मटण बी एवढं सासऱ्यानं आणले की पण पंधरा वीस माणसं खातील.
कुरवडून आणली.
खायला दोन पीस खाणार, पण आणले किती बघा की. साक्षीचं कसं नियोजन चालू आहे आपलं, निवांत वाट बघत बसली. हा, मागा खिलार गाय असणं, शेतात मजा असणं नशी.
मम्मीच्या हातात नशीब आहे. तेल टाकलेलं आहे. देते.
हम्म त्यानंतर काय काय टाकायचं सांगा
तिकडून टाक नाही तर.
साक्षी, सांग तू.
आता टाकते ती पेस्ट केलेली खोबरं.
कशी तेल तापलं नाही तसंच टाकले बघा.
हे होतंय. परत लय उडतं, आधीच टाकून ठेवायचं आणि परत लय वेळ फ्राय करायचं.
काय तू नुसतं निवांत बसली हा आईच्या बाजूला.
हम्म. आता ती तेल तापलेच आहे थोडं. है ना? चालू आहे करायचं.
मटणच दुनियाभरचं आणलंय
मटन चार किलो आणले, चार पीस खाणार. मीठ काढून देऊ का?
आणि हे हे तिळवण बिळवण पण आणलंय तसलं खायला.
तिळवण चुलीत टाकायचं. मग मी तिकडून जा नाही तर का धूर लागतो ना खाली बसून टाक ना. तुला देते मी काय पाहिजे. खाली कुठं धूर लागायचं सगळा.
परत मीठ टाकून घ्यायचं.
मीठ टाकायचं लय पण टाकू दो एवढं नाही पण परत टाकायचं ते मसाल्यात टाकायचं. जाळ झालं का?
नुसतं जाळ घालत नाही काय नाही, निवांत बसली ना जाळ घालू का आणि हे करू का,
मग काय,
आहे का?
मम्मीच्या हातचं खायचं.
हम्म तर त्यासाठीच आली तू इकडे खाण्यासाठी, तर माहित नाही मला.
ते भाजून द्यायचं चांगला मसाला.
काढू का त्यातलं?
अगं डायरेक्ट करायचं, टाकायचं त्यात असं.
मसाला चांगला भाजू द्यायचा, त्यानंतर थांबा जरा आता.
चुलीवचं कसंही करा, चांगलंच लागतं.
होय, काय सांगते.
हम्म हम्म
तिकडं सासऱ्याचं आपलं गुरांना टाकायला चालू आहे खायला प्यायला. तिथं कुत्रं, कोंबड्या, शेळ्या, पाठीमागं म्हशी, मांजर,
मांजर आहे, काळ मांजर आहे,
काळं मांजर राहत आहे दिस.
कोंडून टाकले त्याला.
हा ना,
टाकू का मग ती टाक पलीकडचा.
सगळाच टाक, सगळा नको, थोडं.
अरे जाळच नाही खाली.
हाय हाय, मी काय हलवलंच नाही, कोण हलवते काय नाही. थांब, हा लागलाय लागलाय, राहू दे, नको हलवू.
त्याला किती वेळ झाला मी म्हणलं होतं का नाही
काय
लाकडं भरपूर आत सार.
ती चांगली ती झाल्याशिवाय तेवढाच जाळ लावलाय.
नंतर ते अद्रक लसूण
घरकुल मसाला, अं, हळद टाकली.
काय गरमच होतं एवढं, त्यामुळे तशी करते.
हम्म सगळ्यांपेक्षा मला थोडं जास्त गरम.
टाकू का ती टाक तिकडं तिकडं
ठीक आहे.
मेंदू
नाही काय ग मम्मी, अं, हे मांद मेंदू
मांड मेंदू घरात आहे.
मेंदू घरात आहे बघा, मोठं नाही का काय आणले.
टाकशी.
आणि त्यांनी काय गरीब नाहीत, लय लागतं त्यांना खायला.
<laughs> नाव काय ग मम्मी?
नाव काय मामी?
आ- आजीने काय आणलं बघा की.
ओ आजीबाई, बघ लगेच जाळ लागावं म्हणून कसं घेऊन आले
अच्छा ह्याच्यात
चांगलं लाग
ते.
काय गाय त्याला काय म्हणते ते?
खोडक्या खोडक्या.
खोडक्या घेऊन आलाय होय, खोडक्या आणायला गेलता जाळ घाला.
हम्म.
आई बस इथं आहे.
बसा इथं. हा
अगं ती काय तळून टाकली का काय
आजी आली, जाळच लागला की दूर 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 दूर.
होय.
अच्छा.
जे का जाळ आहे तर काय करायचं?
वा वा आता आजीबाई आजीबाई
हा.
ए इथं बस, तू करायचंय.
काय? अरे राम,
कसं बनवायचं आजी मटण?
हे काय आता काय बनावटी.
कधी जमलं का नाही? तुम्ही केलं का नाही?
हं? काय
खाऊन पिऊन तर मोठी झाली एवढी पोरं. आजी नसतं बनवलं तर मोठी झाली असती.
केली असते का मग, झाली असते का मग?
है ना ग?
मग
आजी आयफोन घेऊन कुठे गेलता आजी?
हं? काय
मोबाईल घेऊन कुठे गेलता?
मोबाईलवर
उलटा पकडलाय.
सेल्फी काढायला
टाकलंय मटण आता आतमध्ये धडा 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 धडा.
अगं त्याच्यात हळद टाकली नाही टाकली
टाकली की लय.
मग ते कसं दिसेना?
अगं खाली आहे, मम्मीने हलवलंच.
उलटाने घ्यायचं तुम्ही बी चमचा घेतलाय.
आणू का उलटा ना?
मग काय आहे तर हलवा येतो का?
आजीबाई तुम्हीच करा की पुढे होऊन जाणत्यापणानं
आता मला सुधारताय का? हाय त्या पोरी करू द्या की त्यांना.
जाणत्यापणानं.
हा
कसं आहे पोरांनो, दिसतंय कसं मटण? अरे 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 आजीबाई.
काय खरं नाही.
ताट
अगं जाळवड की माग.
नको.
अगं लय येऊ.
नाही होत.
नाही पटकन शिजल, शिजायचं नाही, नको वा दांडरल मग परत.
आ त्यात ठेव की.
अगं ही काढ की.
ती कुठनं लावायचंय?
आणि लाव की तिथं बघल्याला.
बघूला काळा काळा आहे की
ती माती की त्याला.
आणि त्याला काय ती धरून जाते.
माती आहे सगळी.
होय.
आता मोठं कारव करताना ती कसं करते?
हो, त्यांनी सांडलं खाली कधी सांडलं ते तसंच कर.
कशाला लावते ती तसंच कर.
काय करता आजी?
मटण करते मटण.
शिजलं का नाही?
नाही अजून, आता तर टाक.
कस काय
आत्या, त्याला एकदा हे करा की.
आ आ
होय, ताट काढून हे करा की एकदा.
अजून होय नाही, दम जरा पाच मिनिट.
हलवा की थोडस.
ते टाकलं, ते टाकलं आतलं दुसरं.
अहो लई आत्या, ही इजरून टाकली आई.
दम. आत टाकलंय ते दुसरं, त्याच्यात टाका.
काय पाणी वाटलं का?
त्यात नाही ना.
लगेच शिजलं? खाली टाकायचं नसतं कधी.
टाकलं ते काय उरलं लगेच.
शिजलं बी?
मग शिजतं लगेच ते ना. ते काय असं हडकावून बसतं काय वाट मोठी त्यांची ती काय अशी लबी म्हणलं आम्हाला मिळत ना.
काय झालं? कशाला?
चुलीत घालायला.
का बरं पहिले दिवस एवढं वाईट होतं?
लय वाईट होतं दिवस.
कस काय?
आता काय सांगायचं तुम्हाला.
का बरं भेटत नव्हत्या पहिल्या म्हणजे?
पहिला आमचा दुष्काळच असला होता तर काय करायचं काय का
होय.
पहिलं वाईट कळलं म्हणून आता चांगलं.
लय बेकार होतं, माणसाला वाटत होतं पण काय नाही.
हम्म.
लय अवघड आहे हे का नाही?
हम्म. मग आणि गोळा करून देत नव्हती लोकांच्या रानात असलेल्या.
का बरं?
आमचं रान एकलं होतं तर एक वर्षभर आम्हाला रान भेटलं नाही. वर्ष तवर लोकांच्या रानातनं आणायचे, गुरासनी जगवायचं.
हां.
आणि मग आ- आता लोकांच्या रानात शेतकऱ्याशी येऊन देत नव्हते कोणाच्या बांधाला पण.
कस काय?
नाही येऊन देत, त्यांची त्यांना नाही लागत.
आता त्यांना कशाला?
हम्म. आता काय
कसं आहे <laughs> बेत?
आजीबाई.
आजी आणि नात जावय हे की नाही? आजी नात जावायला मटण करून घालते. रीतीने आमचं चालू आहे शिजायचं. इथे दुसरं बोकड येते.
हो.
तर मग काय मुसलमानाच्या वर
<laughs> काय झालं आहे?
पकड दे तिथले.
काय देऊ?
हे आणलंय ना पकड, सांडच आणलंय ना.
कसं आहे आजी आणि सून?
दे इकडं.
काय खरं नाही बाया.
कसं आहे सासू सुनेचं ना?
सासून सून.
वर वाटत ताटात पाणी.
पाणी ताटात वत की.
पाठी देते पाणी.
आमची आजी लय सुगरण आहे म्हणून आम्ही पण सुगरण झालोय तिच्या नाती हे ना.
होय का? आजीला बी चकाचक स्वच्छ लागतं.
लागत.
रसा तर पिऊन बघा मग खरं टाळणी.
नको आजीबाई.
कसं आहे नात जावायची काळजी.
बघा की आता कसं हाया, कसं खायचं कसं राहायचं.
<laughs> खावा खावा म्हणते काय खायना.
कसं आहे पदर पडू देते का आजी?
काय करायचं
लय भारी आहे है का नाही?
हम्म, हजार पट
भारी बाया.
कशी आहे?
हजार पट भारी. का बनवताय मटण कुणाला?
नात जावाय
अरे नातीला नाही का?
नातीला बनवायचं, नात जावायला बनवायचं.
होय बर.
मग
नातीने लय खाल्लंय आता नात जावायला आजीच्या हातचं आहे ना.
आता बाई शिजलं का नाही कोणा ठेव मग बघ बघायचं का ग?
एवढं मटण. आणि मित्रांनो अशा रीतीनं शिजलेलं आहे सगळं आणि इथं खाण्यासाठी अं, मिठाचं बाजूला काढलंय आणि बाकी सगळं मॅडमचं चालू आहे आपलं मिठाचं बाजूला काढून ठेवायला पप्पांना वगैरे. खायला या अकलूज मध्ये. आजीबाई आजीबाई शिजवून निवांत बसली, बघितलं होय.
आजीबाई आहे तू काय करते?
बस आता मी बसते इकडे. खाण्यापेक्षा रसा तू
आवडलं का?
हम्म.
बाहेर आवड
कसं लागतंय?
भारी
होय, मिठाचं खायला चालू आहे. तिनं अशा रीतीनं भाजी पण इथं झालेली आहे. चुलीवरचं मटण तयार आहे. हे भाजी करताना काय काय टाकलं त्यावेळेस मी बाहेर गेलतो, तोपर्यंत त्यांनी भाजी बिजी करून तयार रिकामी झालेत. काय आता करायचं, ऊन बी आहे दुनियाभरचं पडले बघा ना,
नाही जाणलं कापड
त्याच्यामुळं पण खतरनाक लागणार आहे चुलीवरचं असल्यामुळं मजा तर येणार आहे. रीतीनं भाजी झालेली आहे आणि भाकरी करायची तयारी चालू आहे, पण जाळ काय लागेना कारण की उन्हाचा दिवस आहे. लागला फायनली जाळ लागला.
म्हणलं होतं खड खडके आणू तर नाही एक दोन
दिसतंय का जाळ?
होय हो नेमका
ठिकाणी टाकलं असतं नेमकं जळा एवढं मोठं घातलंय ते डोकाड त्याला.
भोगाड म्हणजे
आणि कवा पेटायचं आणि कवा जेवायचं येण्याचा बाजार.
काय पण बोल, काय पण बोलतो ते. अगं बाद झालं तेवढ्या ह्याच्यात किती मोठ्या भाकरी. हे नाही
अगं भाकरी होती
कसं आहे हसत खेळत परिवार.
म्हणते का आम्ही काय बी कमी करायचं
नाही, त्यांच्या आवडीचं.
कर म्हणते ते ये वय.
चावत नाही.
बर त्यांना चावत.
अशा रीतीनं भाजी झाली, भाकरी झाल्या.
भाकरी बघा कसली भारी झाली.
भाकरी बघा चुलीवरची कशी मस्तपैकी झाली, ती खाण्याची मजाच वेगळी का नाही आजीबाई?
हा हो
आ काय
काहीच नाही.
काय
काहीच नाही ना वा.
कायच नाही मी म्हणून.
हवा सुटली बघा आता, गरम नाही.
आता गरम
आणि ही सासू
चुलीवरचं जेवण कसं सांगा.
गार हवा.
सासू आणि सुनीचं हे रोजचं आहे बरं का, असं नाही की आज फक्त व्हिडिओ पुरतंय, दोघीच रोज.
त्याच्या पाठीमागं कधी या बघा कसं असंच असतं.
हम्म कधीच सासूबाई कडाकडा करत नाही, काय बोलत नाही.
नाहीतर काही काहींचं दाख दाखवायचं काही काहींचं दाखवायचं दात वेगळं, खायचं वेगळं.
हा बा बाकी नाही तर काय काय सासा नाही तर दिसतं ते व्हिडिओ पुरतं चांगले असते ते, आणि परत मागं कडाकडा लई करते ते. टुक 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 सासूबाई.
भाकरी कसली भारी झाली,
बघू सासूबाई, अरे बापरे जोरात आहे.
चांगली झाली है ना.
अशा रीतीनं सगळं जेवण तयार झालेलं आहे. मटण बघू शकता, सुकं पण केलंय, भाजी पण केली आहे, सगळं चुलीवरच आहे का नाही साक्षी?
सगळं चुलीवरच आहे. तर सगळी जण जेवाय बसायची असं
आणि सगळेजण जेवायला बसलेत असं मस्तपैकी. आजीबाई तुमचं जेवण झालं काय?
अजून वाढलंच नाही तर काय खावं?
ताट घे, ताट घे.
<laughs> इकडं
त्या हे कमी कर ह्यातलं नेमक नेमक कमी कर.
हे कमी काय?
चला मस्तपैकी या तुम्ही पण जेवायला. भाकरी चुलीवर भाजलेली तुम्ही तर बघितली, आणि जेवण
घे
त्याच्यावर काय ठेवायचं?
कसं आहे, कसं झालंय बघा.
हम्म.
सगळी जर अशी फॅमिली जेवायला.
बघू दाखव इकडं. वाव, अप्रतिम. <laughs> या काय तुम्ही पण.
चलो बाय, जेवण केलं भेटूया.
चुलीत थोडं वेगळं लागतं.
गो एवढं खाल्ले
काय तर उपाशी आहे.
होय बाई.
मग आता तेवढे लय आहे ते.
तर अशा रीतीने आमचं जेवण झालेलं आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, see you.